दरम्यान मोदींच्या भेटीआधी महायुतीच्या आमदारांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
हा गृहपाठ हाच आहे की महाराष्ट्राला कसं प्रगतीपथावर न्यावं, त्याकरता महायुती कशी भक्कम असली पाहिजे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बारकाईनं आम्ही कसे कामं करू त्याबाबतचा गृहपाठ आम्ही केलेला आहे.
आज बघा, पहिल्यांदाच आता माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे महायुतीच्या सर्व आमदारांच्या बरोबर भेटणार आहेत आणि आम्हालाही त्याची उत्सुकता आहे की देशाबद्दलचं जे माननीय पंतप्रधान महोदयांचं विजन आहे त्याच संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचं जे काय विजन आहे ते सुद्धा आम्हाला ऐकायला मिळेल, त्यांचं मार्गदर्शन ऐकायला मिळेल. आमदारांनी, मंत्र्यांनी कशा पद्धतीनं लोकाभिमुख कामं करावीत या बाबतीत सुद्धा आदरणीय पंतप्रधान महोदयांचं मार्गदर्शन आम्हाला ऐकायला मिळेल.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला प्रत्यक्ष आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या बरोबर आता संवाद करण्याची संधी मिळणार आहे आणि ही मला वाटतं पहिल्यांदा अशी घटना होते की महायुतीला जो ऐतिहासिक जनादेश मिळाला, मला वाटतं पार्श्वभूमीवर निश्चितच या जनादेशाचा आदर करताना राज्याच्या जनतेच्या अपेक्षा काय असतील, कशा पूर्ण करता येतील, मला वाटतं एक नवी ऊर्जा देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांकडून आज होणार आहे.